येशू ख्रिस्त म्हणतो, मला अधिकार यहोवा देवापासून आहे. योहान अध्याय 7 ओवी 10 ते 30. येशू पहिल्यांदा यरुशलेमेत त्याचे भाऊ सणास गेल्यानंतर तोही प्रसिद्धपणे नाही, तर जणू काय गुप्तपणे सणास वर गेला. यामुळे यहूदी त्या सणास येशू ख्रिस्ताचा शोध करू लागले आणि ते म्हणाले, तो कोठे आहे? आणि समुदायामध्ये येशू ख्रिस्ताविषयी फार कुजबूज चालली. कित्येक म्हणाले, तो चांगला आहे. दुसरे म्हणाले, असे नाही, तर तो लोकांना फसवतो. तरी यहूद्याच्या भयामुळे येशू ख्रिस्ताविषयी कोणी उघड बोलला नाही. आणि इतक्यात सणाचा मध्य झाला, तेव्हा येशू ख्रिस्त वर मंदिरात जाऊन शिकू लागला. यावरून यहूदी आश्चर्य करीत म्हणाले, शिकवल्यावाचून याला विद्या कशी आली? येशूने त्यांना उत्तर देऊन म्हटले, मी जे शिकवतो ही माझी शिकवण नाही, तर ज्याने मला पाठवले त्या यहोवा देवाची आहे. त्याची इच्छा पूर्ण करायला जर कोणी इच्छील, तर या शिकवणीविषयी, ती यहोवा देवापासून आहे की मी आपल्या आपण बोलतो, हे त्याला समजेल. तो आपल्या आपण बोलतो तो आपलेच गौरव करतो, परंतु ज्या यहोवा देवाने त्याला पाठवले त्याचे गौरव करतो तोच खरा आहे व त्याच्यामध्ये काही अन्याय नाही. यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला 7 आत्मे दिले होते. त्याच्या शिकवणीप्रमाणे येशू ख्रिस्त शिकवत असे. येशू ख्रिस्त म्हणतो, मोशेने तुम्हाला नियमशास्त्र दिले की नाही? परंतु तुम्हामधील कोणी ते नियमशास्त्र पाळीत नाही. आपण सर्व त्या पाळतो का? तर नाही. येशू ख्रिस्ताला पवित्र आत्म्याने कळवल्याप्रमाणे तो म्हणतो, तुम्ही मला जीवे मारायला का पाहता? त्या समुदायातले त्यांना उत्तर देऊन म्हटले, तुला भूत लागले आहे, तुला जीवे मारायला कोण पाहतो? येशूने त्यांना उत्तर देऊन म्हटले, मी एक काम केले त्यामुळे तुम्ही सर्व आश्चर्य करता. मोशेने तुम्हाला सुनता लावून दिली, तरी ती मोशेपासून आहे असे नाही, तर ती अब्राहमापासून आहे. आणि तुम्ही शाब्बात दिवशी माणसाची सुनता करता. यहोवा देवाने मोशेकडून दिलेले नियमशास्त्र मोडू नये म्हणून जर मनुष्य शाब्बात दिवशी सुनता करून घेतो, तर मी शाब्बात दिवशी एका माणसाला अगदी बरे केले म्हणून तुम्ही माझ्यावर का रागावला? तोंड देखला न्याय करू नका, तर सरळ न्याय करा. येशू ख्रिस्त स्वतः आपली दैवी उत्पत्ती यहोवा देवापासून आहे हे सांगतो. तेव्हा यरुशलेमेकडून कित्येकांनी म्हटले, ज्याला जीवे मारायला पाहतात तो हाच आहे की नाही? आणि पहा, तो उघड बोलतो आणि ते त्याला काही म्हणत नाही. तो ख्रिस्त आहे असे अधिकाऱ्याने खरोखर ओळखले आहे की काय?
तरी तो कोठून आहे हे आम्हास ठाऊक आहे, कारण त्याचे आई व बाप कोण आहेत हे यरुशलेमातील लोकांना माहीत होते. परंतु ख्रिस्त येईल तेव्हा तो कुठून आहे हे कोणी ओळखणार नाही, असे त्याचे अंतर्यामी विचार जाणून येशू ख्रिस्त ज्या मंदिरात शिकवित होता तेथे मोठ्याने ओरडून म्हणाला, मी तुम्हाला ठाऊक आहे व मी कोठून आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. येशू ख्रिस्त म्हणतो, मी तर आपल्या आपण आलो नाही, परंतु ज्या यहोवा देवाने मला पाठवले तो खरा परमेश्वर आहे. मी तुम्हाला ठाऊक नाही. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, मला यहोवा देव ठाऊक आहे, कारण मी यहोवा देवापासून आहे व त्यानेच मला यहोवा देवाविषयी शुभवर्तमान सांगण्यास सात आत्मे दिले आहेत. यामुळे ते त्याला धरायला पाहू लागले, तरी कोणी त्याच्यावर आपला हात टाकला नाही, कारण त्याची वेळ अद्याप आली नव्हती. येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, मी देव नाही, मला यहोवा देवबापाने पाठवले आहे. येशू ख्रिस्त हा मुक्तिदाता, येशू ख्रिस्त हा मानवजातीचा मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. तसेच मनुष्य व यहोवा देवबाप याच्यामधील एकमेव मध्यस्थ आहे. तर आपल्या प्रार्थना यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने करूया. गणना 6:27 प्रमाणे यहोवा देव म्हणतो, याप्रमाणे यहोवा देवाच्या नावाने आपल्या मागण्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने केल्यास तो मान्य करील व आपणास आशीर्वाद देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.